नमस्कार मंडळी, Shraddhas recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी उन्हाळी वाळवणातील प्रकार सांडगे म्हणजे वडे बनवणार आहे. त्यासाठी मी पाव किलो हरभऱ्याची डाळ आणि 125 ग्रॅम मुगाची डाळ भिजत घातली आहे. 125 ग्रॅम मी मोड आलेली मटकी वापरणार आहे. हे तिन्ही मिळून मी अर्धा किलोचं प्रमाण घेणार आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 10-12 लसूणाच्या पाकळ्या आणि लाल मिरच्या घेतलेल्या आहे. त्यामध्ये थोडेसे जिरे टाकून मी ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. त्यानंतर मोड आलेली मटकी बारीक करून घ्यायची आहे आणि हरभऱ्याची डाळ 4 ते 5 तास भिजत घातल्यानंतर ती सुद्धा आपल्याला व्यवस्थितपणे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. सर्व मिश्रण मी आता प्लेटमध्ये एका काढून घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे मीठ आणि अर्धा चमचा हळद घातली आहे आणि खूप सारी बारीक चिरून कोथिंबीर त्यामध्ये टाकली आहे. आता हे मिश्रण मी सर्व एकजीव करून घेणार आहे. त्यानंतर मी एका ओढणीचा कपडा ओला करून घेऊन त्यावर वडे तोडणार आहे. तुम्हाला ज्या आकाराचे पाहिजे त्या आकाराचे तुम्ही वडे तोडू शकता. वडे वाळल्यानंतर वड्याची भाजीचा व्हिडिओ पुढच्या वेळेस नक्की येईल.